अय मी काय म्हणस?
बोल ना, काय म्हणस?
आंघोळ बिंघोळ वय जायचे का?
मग मी काय तुला दलेंदर बिलेंदर दिशी राहू का? हा, आता किती वाजी राहणार? आठ वाजी राहणार ना. मग तुला आधी तर म्हणे आंघोळ जायचे ना.
बरं शे बुवा मग.
काय म्हणस?
काय नाही, आज काय शे माहित छे ना?
मग माहित छे ना, आज लग्नाला अठरा वर्ष तीन महिना आणि बारावा दिवस चालू शे.
ते नाही विचारा ना हो तुमले माहित छे, एक एक दिवस पाठशे बुवा शे. आज काय सण शे बुवा शे ते विचारा नो.
आज सण शे ना, माहित छे ना माले.
हा मग ते विचारा ना तुमले. हा मी काय चावळस, मी काय चावळतस, कोणता सण शे बरं आज?
आज ना सण शे, माहित छे ना माले, सण शे सण.
पण कोणता
सांग ना, सण शे अशी तरी काय लांबन रे येडा नागत.
हम्म बसन ते असले का नाही ध्यान पडी जायला शे. त्यामुळे मी सांगितले तुम्हाला आज काय शे. तुम्ही आपला मागला व्हिडिओ पाहिलो गुढीपाडवा आणि तयारी, तर आज गुढीपाडवा शे आणि जो आपला मागला व्हिडिओ शे तो गुढीपाडवा आणि तयारी तयारी कशी शे त्यांना करता असे. तर बराचसा भाऊ कन्फ्यूज होई जातील, त्यामुळे आम्ही हा डबल व्हिडिओ बनवायला बसन. तर चला आपला व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल हा व्हिडिओ पूर्ण पाहा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब कर द्या. तर चला आपण आम्ही आता कंटिन्यू व्हिडिओ बनवतोस.
चावळाय गे का?
मग चावळाय गे ना. मग तुम्हाला काय प्रश्न होता आज काय शे?
फिरी फारी फिरी फारी तटेजस. हा एवढं कवसा सांगी रे नु गुढी पाडवाशी गुढी पाडवाशी गुढी पाडवाशी. आई चौथी पाचवी टाइम सांगी ना तुला आता. आताच परत विचारा बिचारा टाळकं फिर जाई.
हा मी सांगा म्हणून नका वा, नाही तर काय ध्यान नव्हती तुमले.
हा सोन्या, अय सोन्या, दरवाजा ना मागे काठी ठेलची तडूला रे भाऊ.
हा वणू घ्या काठी तर लय वणू, आता कसा लागी राहीन ती?
काय मंदशत दोघीन दोघी दोघीसले आकला नाहीत. सकाळी काय टरा टरा वाढे जायला छत कवडीने अक्कल नको.
अहो कावकडे अक्का कसा लागी राहिनी काठी?
अरे बाणाटा येल आज गुढी पाडवाशी गुढी पाडवा गुढी पाडवा लागी रे ती. चल बाहेर घे चल.
मासे सांगा ना मोकळं मोकळं, मी बाहेर गी जात बर का मग.
हा वय अय मग बांधी घेतस ना गुढी?
मग बाणी पडे ना, आवर ना तू आवरत नाही का?
काय आवरांचे पुरत वय जायचे.
आव चक्रम, एखादी साडी बिडी घे. हा एखादं आरडा ना कंगन बिंगन आणेल शे त्या घे, निमना पांटा बिगन त्या घे. ते नको म्हणे आवराय घे लय पटकशीन.
ओ my व, काय खरं नाही बाई, ध्यान पडे दास.
हा ना, तुला कायमच ध्यान पडी जा सावर वय.
ती साडी एकशे आयराव साडी ती देऊ का?
बहिणी बाणा टायली बाणा टायली काय डोकचा चालतस आणि काय नाही. हा गुढी उभारायची गुढी, तिले काय गुढी पडेल साडी नाही चालत, एकदम बिनगडी मोडेल साडी चालत माहिती का? का तेवढी बी अक्कल नाही शी. स्वतः कसे काही साडी बिडी घेणे जायतं चार टाइम पास चांगली शे का नाही, जुनी शे का नवी शे, जुन्या साड्या घेस का तू?
हा का, मला माहितीच नव्हतं.
निस्ती खाय काय तेवढी जाडीच वेगळी का टरार.
सर्व बोला पण तब्येत बोला नाही बरं का, पहिले सांगितलेस.
मग बरोबर शे ना. हा वर्ष ना पहिला सण शे तो, आणि म्हणे जी आयराव साडी देऊ का बोला नाही जराशी पद्धत बिद्धत शे का नाही?
पुन्हा काय सरावणी वाहतो पटकशीन गुढी बिडी उभार दे, मी तो पण ते साडी कंगन आणि हारडा ते घेयस.
हा वय. तर भाऊसवन आता आई बाईना किती पांचटपणा चालस ते काय सांगता येवाव नाही. तर तुमले व्हिडिओ आवडणार ना व्हिडिओ लाईक कर द्या बरं का. आणि तुम्ही कोणता गाव असेल ते कमेंटमध्ये सांगा, माहीत आहे ना कशी काय सांगतस. हां तर कमेंटमध्ये सांगा ना, आधी सबस्क्राईब नाव बटन आहे तर ते क्लिक कर द्या आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणता गाव असेल तर कुठून व्हिडिओ पाहिणार. तर भाऊसवन पुढला पार्ट चालूच राहील, व्हिडिओ पूर्ण पाहू. तर भाऊसवन तुमले व तुम्हाला परिवार असली गुढीपाडवाना हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर भाऊसवन व्हिडिओ पूर्ण पहा.
Two hours later.
आप्पाव एवढ्या गल्लीस वाशे ना आपली गुढी एकच नंबर दिसे डायरेक्ट.
अरे खरं काय सोन्या, गुढीच एक नंबर शे ना, तर का बरं दिसणार नाही भारी? हा नवीन नवीन साडी, नवीन नवीन साडी.
मग एवढी मेहनत घेलची मी.
हा माहिती किती मेहनत घेलची तू. बय चक्रमना पसारा आणि चक्रमना पसारानी म्हणे आयरनी साडी घेऊ का म्हणे, तिथे काय गडीमुळे चालस का? जर मी जर तुझा तुम्ही उलट पालट करीत ठेवतात भाऊ. अक्कल ना पत्ता नको काय नको, शिकेल चौरेला आडानी.
अहो नाही राहत माणूस एक एकले ध्यान.
खावा आणि बरं ध्यान रास.
आप्पाव मी काय म्हणस पटकेची गुढी उभार द्या तो तुम्ही.
का बरं भाऊ, तुला घेतली कशी गाय बिगी?
अहो आप्पा गुढी लावाल तर तुम्ही एकच जण नाही ना, दोन जण शेतस ना नाही का? अक्काले आता स्वयंपाक करणार होता आणि तुम्ही ते गुढी उभारायला घेऊन आहात. मग आता स्वयंपाकले दोन तीन तास तर लागत जातील. आता नऊ वाजेल शेतस, एक दीड वाजायला दिसत तुम्ही बरोबर आरामशीर.
माय म्हणा राजेल भूक लाग गई. काय काळजी नको करू भाऊ, अजून काय डाळ टाकेल फक्त पुरणपोळ्या बी बाकी शेतीस रातले काय पुरणपोळ्या काय नाहीत, टाइम लागे अजून.
काय टाइम? अय अक्का, वर रातले एक तर त्यामुळे कमी जेवण के मी, एक तर बेकार भूक लागी जायला, आवर गडे बाई पटकशीन.
अरे होतो ना पाणी का थंडा पाहिजे ती गुढी कवस हातात धरू उभी राहणार, आपण काही एखादा माणूस लाईने पटकशीन. सकाळी सकाळी गुढी लावणे पडस ना, त्या माणूस अजून लावाना बी पत्ता नको.
ओ आपा आवरा ना पटकशी उभा राहा गुढी पटकशीन.
हा ना.
अक्का गुढी उभा राहायची वय तर पटकशीन वय तर पुरणपोळ्या बिरणपोळ्या बनाड पटकशी स्वयंपाक बनाड, भूक लागी जायची मला.
हा चालू. तर भाऊ सोन आम्ही तर काही गुढी उभा राही, तर तुम्ही आज उभा राही वई तर कमेंट मा सांगा उभा राही गई बुवा अशी. आणि भाऊ सोन व्हिडिओ कस काय वाटणार, अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आपला व्हिडिओ लाईक कर द्या बरं का, करा लाईक, तोपर्यंत मी पुरणपोळ्या बनाडस.
तर भाऊसन कसं वाटणार व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग ना? तर भाऊसन तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडणार व्हिडिओ लाईक कर द्या. माहिती लाईक कसे करतस हा ते तर काही सांगायची गरज नाही बा, तुम्ही बयान हुशार पण भाऊसन व्हिडिओ लाईक करा बरोबरच. आपण बॅक जासो तर लाल कलर ना सबस्क्राईब नावना बटन राहील, तर सबस्क्राईब नावना बटनवर क्लिक करा बसून. ते कशी होईल माहिती का? सबस्क्राईब जर तुम्ही काय ना तर आपला दुसरा व्हिडिओ एकदम फास्ट तुम्ही मेसेज स्वरूपात येत जाईल. तर भाऊसन तुम्ही तिथे क्लिक करीन आपला व्हिडिओ पाहू शकता. भाऊसन आतापर्यंत आपण शंभर शंभरपर्यंत व्हिडिओ टाकेल आहेत भाऊसन यूट्यूबवर, तर तुम्ही आपला शंभरपैकी या लेटेस्ट लेटेस्ट व्हिडिओ तुम्ही पाहू शकता भाऊसन. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भाऊसन, कारण की जर तुम्ही सबस्क्राईब करशात तरच नवीन नवीन व्हिडिओ येत जातील भाऊसन, कारण की सर्व तुम्हाला हाताचे भाऊसन. सबस्क्राईब जर काय तर फास्ट व्हिडिओ येईल भाऊसन, तर तुम्ही काही काळजी करू नका, फक्त सबस्क्राईब केलं असू द्या, डेली आपला व्हिडिओ येत जातील भाऊसन. तर भाऊसन भेटूत एक नवीन व्हिडिओ मा, तर तक के लिए बाय.
आणि भाऊसवन तुमले व तुम्हाला परिवारासले गुढीपाडवाना हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. तर भाऊसवन कसे वाटणं गरीबना घर ते एकदम ब्रँडेड वाटणं होई. तर भाऊसवन भेटूत पुढल्या व्हिडिओमा. जय खानदेश.